आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
करण्यासाठी मोची समाजाने राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांवरती विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आपल्याला सोलापूर मध्यचा इतिहास माहीत आहे की मोची समाज ज्या पक्षासोबत राहतो तो पक्षाचा उमेदवार यापूर्वी विजय केवळ त्यांच्या मताधिक्यावरती होत आलेला आहे. आज तो समाज भारतीय जनता पार्टीसोबत आल्यामुळं निश्चितच आमच्या विजयाच्या खात्रीवरती आमचं लीड वाढत चाललं आहे याचा मला अभिमान आहे. त्याबद्दल मी मोची समाजाचा मनापासून आभार मानतो.
जे विजय झालेले आहे ते विजयात बाबा करगुळे यांचा लय मोठा वाटा आहे मी असं हक्काने मी सांगू शकतो. कारण बाबा करगुळे ज्या ज्या वेळेस काँग्रेस पक्षाचं नेतृत्व केलं त्यावेळेस काँग्रेस पक्षाचे उमेदवार या ठिकाणी निवडून आले. आज बाबा करगुळेने या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्यांनी काम केले. आज बाबा करगुळे माध्यमातून मोची समाजाचे सर्व विभाग आणि मोची समाजाचे जे आपले जेवढे मतदार पासष्ट हजार किंवा ऐंशी हजार पर्यंत जे मतदार असतील ते संपूर्ण बाबा भाजपच्या एका वाट्याने गेले. आज बाबा करगुळेमुळेच आज या ठिकाणी बाबा आपल्या भाजपचा सीट या ठिकाणी निवडून आले. देवेंद्र कोठेंना मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी बाबा करगुळे यांनी पूर्ण गल्ली वस्तीत जाऊन लोकांना सांगून फिरून बाबाने जे कार्य केले आज कळेल की मोची समाजाची ताकद काय आहे. एवढे एवढे दिवस मोची समाजात सर्व पक्षाच्या लोकांनी वापर केलेले आहे. बाबा करगुळे दाखवले की मोची समाज ज्यांच्या पाठीशी असू शकते तेच माणूस या ठिकाणी आमदार होऊ शकते, एवढं बाबा करगुळेने कळवले. एवढंच मी बा आम्ही खंबीरपणे बाबांनी जेव्हा मोची समाजाच्या पाठीमागे थांबा म्हणून आवाज दिल त्या वेळेस आम्ही बाबा बाबाच्या पाठीमागे मला तर एवढं गणित कळते आज भाजपचा उमेदवार निवडून आले फक्त एक म्हणजे बाबा करगुळे यांच्या नेतृत्वाखाली निवडून आले. बाबा करगुळे.